नमस्कार मित्रांनो, आपण आज निघालोय पुण्यावरून कोकणात जायला. तर कोकणामध्ये आपण जाणार आहोत दिवेआगर बीच आणि तेथील जवळपास असलेले मंदिरे, पर्यटन स्थळे जे काही असेल तिथे आपण भेट देणार आहोत. तर पुणे ते दिवेआगर साधारणतः 165 किलोमीटरचे डिस्टन्स आहे आणि रस्त्यातच आपल्याला ताम्हिणी घाटसुद्धा लागतो. तर ताम्हिणी घाटाचे जे सौंदर्य आहे ते सुद्धा आपल्याला अनुभवायला रस्त्यात मिळते. तर चला आता भेटूया आपण दिवेआगरला. तर आम्ही इथे पोहोचलो आहे आता दिवेआगरला. आम्ही इथे कॉटेज वगैरे केलं आहे. विकेंडमुळे आम्हाला 2000 रुपये पर डे पडला आहे. तुम्ही जर ऑफ डेजला आलात तर 1000-1200 रुपयापर्यंत आपल्याला भेटून जाईल. तर आता आम्ही फ्रेश वगैरे झालो आहे. आता निघालो आहे आम्ही सुवर्ण गणेश मंदिराच्या दर्शनाला. तर भेटूया आपण गणपती मंदिराजवळ आता. हे आहे सुवर्ण गणेश मंदिर. तर मंदिराची उघडण्याची वेळ आहे 8 वाजून 15 मिनिटे, पण आम्ही पोहोचलो इथं 6:30 वाजता. आता इथं खूप वेळ वाट पाहायला लागेल. मंदिर उघडायला अजून खूप उशीर आहे, म्हणून आम्ही मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात आम्ही फिरत आहे. तर इथं आंब्याच्या बागा आम्हाला दिसत आहे. तर हे आंब्यांच्या बागा पाहून आंबे खाण्याचा काही मोह आवरत नाही आम्हाला. तर आम्ही कशा प्रकारे आंब्यांचा आस्वाद घेणार आहे आता तुम्ही पाहू शकता.
तर आता वाजले आहेत 8:30. होपफुली मंदिर पण ओपन झाले असेल. आपण दर्शन घेऊया आणि या मंदिराचा काय इतिहास आहे ते पण जाणून घेऊया. तर 1998 साली एका नारळाच्या बागेखाली एक तांब्याची पेटी सापडली होती आणि त्या पेटीत सोन्याची एक मूर्ती होती गणपतीची. तर ती मूर्ती साधारणतः त्याचं वजन असेल 1 किलोपेक्षा जास्त. तर इतिहासकारक सांगतात की ही मूर्ती 300 ते 400 वर्ष प्राचीन आहे. तर चला आता आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. आता आपण आलो आहोत समुद्रकिनाऱ्याच्या अगदी शेजारीच असलेलं एक छोटंसं सुंदर रूपनारायणाचं मंदिर. तर चला आपण बघूया. हे दर्शन झाल्यानंतर आपण जाणार आहोत बीचवरती. तर चला आता आपले दर्शन तर झाले, आता आपण जाणार थेट समुद्रकिनाऱ्यावर.